मंडळी नमस्कार. हो, नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे. आणि मंडळी, आज प्रशांत भाऊ वाघमारे, राहणार परसोडी, यांच्या शेतामध्ये हे जे जोडओळ पद्धत आहे कपाशी लागवडीची, नवीन पॅटर्न त्यांनी यावर्षी उपयोगात अवलंबिले आहे. दरवर्षी त्यांची पराठी 3.5 बाय 1, 4 बाय 1 अशा अंतरावर राहायची. यावर्षी जर पाहतो म्हटलं तर आम्ही डिस्कशन केलं सुरुवातीला की बा आपण उत्पादन वाढवणं हे आपल्या हातामध्ये आहे, भाव आपल्या हातात नाही. पण जे दरवर्षी आपण 4-1, 3-1 अशा अंतरावर उत्पादन 10-12 क्विंटलपर्यंत घेत आहे, परंतु जर आपण जोडओळ पद्धतीनं लागवड केली तर आपल्याला उत्पादन बा वाढू शकते, असं आम्ही जे काही प्रयोग अगोदर बघितले होते त्याच्यावर चर्चा केली आम्ही मे महिन्यामध्ये. आणि मग प्रशांत भाऊनं ठरवलं की यावर्षी बा 2.5 फुटाचे सारे फाडायचे, 2 तास हे असे 2 तास लावायचे, हे दोन 2.5 फुटातले, आणि त्याच्यानंतर हे तास जे आहे आम्ही उभं हे गॅप ठेवायचा आणि पुन्हा हे दोन लावायचे. <clears throat> तर एकंदरीत चित्रमंडळी जे आहे ते आता आपल्या डोळ्यासमोर आहे, हे सगळं चित्र दिसत आहे. आज थोडासा आवाजही बरोबर नसल्यामुळे, थोडीशी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही. रोज माझं बोलणं ऐकू ऐकू कदाचित काही शेतकरी आपण बोर पण झाले असाल. तर आज आपण आपल्या शेतकरी बांधवांचं मनोगत ऐकून घेऊ. सर्वप्रथम भाऊ पुढे या थोडेसे. प्रशांत भाऊ, सध्याची जी कंडिशन आहे वातावरणाची, म्हणजे कंटिन्यू पाऊस आहे आपल्या भागामध्ये आणि ह्या कंटिन्यू पावसामध्ये जर पाहतो म्हटलं तर बऱ्याचशा कपाशीच्या प्लॉटमध्ये बारीक बोंडाची गळ झालेली आहे, खूप पात्या गळलेल्या आहे. म्हणजे जसं आता इथं हा जो शेंडा आहे हा तुमचा पूर्ण अबाधित शेंडा आहे, याला काही तकलीफ झालेली नाही, खालचं पण माल भरपूर आहे. तर एकंदरीत बाकी इतर कपाशी, तुमच्या कपाशी, तुमच्या नियोजनामध्ये किंवा कशामुळे या सगळ्या गोष्टी घडून आल्या असेल, जरा शेतकरी बांधवांना सांगा. बंद.
काही नाही, आता हे याले आता समजा आपले दोन डोस खताचे झाले होते भाऊ.
हा, जवळ आहे.
आणि पराठी अशी थोडी पिवळी पडायला लागली होती, तिनं कलर सोडल्यासारखं.
म्हणजे ह्या 15 दिवसा अगोदर?
15 दिवसाआधी.
हो.
मग तेव्हा आपला फवारा झालताच.
हो.
म्हटलं आता झाडाला ताकदीची आवश्यकता आहे, कारण झाड आहे भरपूर मोठं आणि तिले जागा भेटल्यामुळं भरपूर पसरलं पण.
हो.
त्याच्यामुळे तिला पात्याचं प्रमाण, फुलाचं प्रमाण असं भरपूर होतं.
हो.
त्याच्यामुळे ते बिना ताकदीनं ते तेवढं धरणार नव्हतं.
हो.
त्याच्यामुळे आपण आता एक तिसरा खताचा डोस देऊन दिला.
देऊन दिलता.
त्याच्यामुळे हे सगळी क्वालिटी अजूनही कायम आहे प्लॉटची.
बरोबर.
हो.
बरोबर. आणि मंडळी, आम्ही 15 दिवसा अगोदर मी प्लॉटवर आलो होतो आणि आमचं डिस्कशन झालं होतं की बा इथे कपाशीनं 30-35, 30-35 सर्रास बोंडं पकडले होते आणि थोडीशी पराठी पिवळसर मारत होती, म्हणजे कलर सोडल्यासारखं. तर त्यावेळेस मग असं वाटलं की याला आता अजून अन्न द्यावं लागते तरच पुढं हे पराठी सरकेल. कारण काय झालं म्हणजे की पाऊस यावर्षी खूप झाला आणि अति पावसामुळे काय झालं की खतं हे लिचिंग झाले, वाहून गेले, म्हणून त्यांना तो तिसरा डोस द्यावा लागला. त्याच्यानंतर आज भाऊ तुमच्या कपाशीच्या शेतामध्ये जर पाहतो म्हटलं तर काहीच अशी तुडतुडा नाही, पांढरी माशी नाही.
नाही.
तर फवारणीचं नियोजन हे तुम्ही कधी, किती दिवस झाले फवारणी केली?
फवारणी होऊन 12 दिवस झाले.
12 दिवस झाले. मंडळी, 12 दिवसाच्या अगोदर यांनी जी फवारणी घेतली होती तर त्याच्यामध्ये त्या पद्धतीचं औषध त्यांनी घेतलं होतं, एकत्रित फॉर्म्युला, त्याच्यामुळेच कुठंतरी आज निरोगी पीक आहे, सर्व हिरवं दिसत आहे. सोबत भाऊ परिचय द्या आपला.
माझं नाव संजय बोडे, अकोली.
भाऊ, एकंदरीत आता तुम्ही जे आता दरवर्षी कपाशी कोणत्या अंतरावर लागवड करता आणि तुमच्या गावात पाहता?
मी माझ्या गावात आम्ही 3 3 एकवरच लावलेली आहे व्हेरायटी आमच्या इकडं.
थोडं जोरानं बोला. नेहमी?
नेहमीच आहे.
बरं बरं.
यावर्षी इकडं पाहण्यासाठीच आलो आम्ही इकडं.
बरं.
आणि माल बी चांगला दिसत आहे.
बरं.
पुढच्या वर्षी आम्ही ह्याच पॅटर्न असा लावायची तयारी ठेवलेली आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे याच्यामध्ये काय फायदे वाटले या जोडओळ पद्धतीमध्ये तुम्हाला?
जोडओळ पद्धतीमध्ये माल भरपूर वाटत आहे, पराठीची क्वालिटी चांगली आहे.
हां. हां.
आणि पात्या फुलात भरमसाठीला लागवड जास्त आहे.
म्हणजे हवा भेटल्यामुळे.
हवा भेटल्यामुळे.
म्हणजे एकंदरीत रेग्युलर 3 फुटाच्या आपण जर मंडळी लागवड करतो म्हटलं तर त्याच्यात 14,000 14, हा, त्याच्यात फांदी होत नाही.
त्याच्यात ब्रांचीच होत नाही. त्याच्यात ब्रांची होत नाही.
हो.
त्याच्यात खात्याचे जे आहे पराठी उभी वाढतात आणि ब्रांच करू शकत नाही.
हो.
याच्यामध्ये वाढाची ब्रांच बहुत जास्त आहे.
हो हो, हवा मिळते, सूर्यप्रकाश मिळते.
हवा मिळते.
आणि सोबत आहे रवी भाऊ भोगेकर. भाऊ, तुम्ही आता कपाशी स्वतः लहानपणापासून कपाशी लागवड करता. तुमच्या अकोली या गावामध्ये जर पाहतो म्हटलं तर सगळ्यात हायेस्ट उत्पादन तुमचं राहते, कारण नियोजनसुद्धा तुमचं फवारणीचं, खताचं खूप छान राहते आणि तुम्ही कपाशीचा बिझनेस पण करता. तर एकंदरीत तुम्ही आता गावोगावी शेतकऱ्यांच्या कपाशी पाहता, लोकांना भेटता, तर तुमच्या अंदाजानुसार जो हा पॅटर्न आहे हा कसा राहील भविष्यात शेतकऱ्यांना?
भविष्यात चांगला राहू शकते ना पॅटर्न.
अच्छा.
मग कोण काय याला कसं आहे तुम्हाला सांगू का, त्याला हवा मिळून राहिली, ऊन मिळून राहिली.
हो.
हा.
हो.
जी काय 3 बाय 3 बाय 1 वर लावून राहिलो आपण, त्याला ऊन नाही मिळत.
हो. हो.
हा.
हो.
त्याच्यामुळे ह्या झाडावरच बुरशी जास्त येऊ शकते.
बरोबर.
ह्या झाडावर बुरशी नाही आहे.
नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे इथं गळ कमी आहे.
गळ कमी आहे.
गळ कमी आहे.
हो.
याला बोंडूही जास्त आहे
गळ कमी
हो, बोंड भरपूर पकडले आहे.
पायठेल्यावाल्या. माझ्या पायठेला इथली बोंड नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे मंडळी, एकंदरीत जो सार आहे, कोणतंही पीक घ्या, झाड बनण्यासाठी आणि त्याला माल लागण्यासाठी हवा, सूर्यप्रकाश
लागण्यासाठी
हो,
खूप महत्वाचे आहे.
महत्वाचा आहे.
महत्वाचं आहे.
हां. आणि आज जर आपल्या रेग्युलर पद्धती आहे आणि राहून राहून मी हे का या विषयावर येतो मंडळी, कारण ज्या पद्धतीनं आपण खर्च करतो आणि ज्या पद्धतीनं मी आता शेतीमध्ये फिरत राहतो, शेतकऱ्यांच्या शेतात जातेत राहतो, आपली पद्धत तीच आहे, 3 बाय 1, 2.5 बाय 1, 3.5 बाय 1 पावली लागवड. आणि त्याच्यामध्ये काय होऊन राहिलं की जास्त पाऊस झाला तर बोंडसुद्धा सडून राहिले,
सोडून राहिले.
बरोबर.
कारण त्याला सूर्यप्रकाश नाही, हवा नाही. त्याच्यानंतर झाड बनत नाही. आणि वातावरण आता यावर्षी जर पाहतो म्हटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात काय झालं आहे की ह्या दाटोडा शेतात झाल्यामुळं खालचा माल गळून गेला, नुसतं झाड उभं आहे
झाड झाड उभं आहे,
उभा आहे, बोलू
आणि 5-10 बोंडाच्यावर बोंड नाही आहे.
बोंड नाही.
नाहीच आहे.
हां, म्हणून आज जर पाहतो म्हटलं तर ह्या जोडवळीमध्ये सुरुवातीपासून सूर्यप्रकाश हवा चांगला मिळालं. मेंटेनन्स तर आपण सगळे सारखेच करतो.
सारखेच करू राहिलो सर.
सारखेच करणार आहे, काही विषय नाही.
हो, तर अशा पद्धतीमध्ये जर पाहतो म्हटलं तर या झाडाला आता इथे पाहतो म्हटलं तरी हे कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तर याला बुडापासून असे बोंड लागलेले आहे.
भक्कम आहे बोलू.
इकडे ह्या बाजूला बोंड आहे, त्याच्यानंतर इकडं दादा इकडे दाखवू शकते, ह्या बाजूला असे भरपूर बोंड लागलेले आहे आणि शेंडा चालू आहे.
ह्या बाजू शेंडा चालू आहे.
आता पुढे अजून पाहतो म्हटलं तर या अजून इकडे पुढे पाहू आपण. त्याच्यानंतर आता हे बघा मंडळी, आता इथे जर पाहतो म्हटलं तर ज्या पद्धतीनं आपण 3 बाय 1 वर कपाशी लावतो तिथे झाड हे ची जी फांदी आहे ही वाढफांदी, ही वाढफांदी एवढी डेव्हलप होत नाही.
नाही होत,
नाही हो,
ही जी वाढफांदी इथं दिसून राहिली ना, ही एवढी आपली 3 बाय 1 मध्ये डेव्हलप होत नाही,
नाही नाही होत,
नाही ना.
बरोबर, कारण जागा मिळत नाही.
जागा मिळत नाही, त्याच्यामुळे ते वाढू शकत नाही ना.
हां, आता ह्या इथे वाढफांदीलाही बोंड भरपूर आहे. त्याच्यानंतर आता इथं हे फळफांदीला सुद्धा पहा इथं बोंड लागलेले आहे. आणि झाडं एकंदरीत हे मस्त मोकळं राहिल्यामुळं याला पूर्ण असे हे बुडापासून हे बघा पूर्ण असे बुडापासून याला असे भरपूर बोंड लागलेले आहे. म्हणजे कोणत्याही पिकाला इकडे बघा हे वाढफांदी इकडूनही आली, हे दादा हे दाखव, हे बघा ही वाढफांदी इकडं वाढली अशी आणि ही वाढफांदी तिकडं वाढली आणि हे सरळ झाड आलं. म्हणजे 40, 50, 60 बोंड तर कसं ह्या झाडाला आहेच.
कसे आहे आहे 50 बोंड
हा झालं, आणि वर तर पुन्हा पात्या येणार आहे. म्हणून मंडळी आपल्या हातात ज्या गोष्टी आहे त्या आपल्याला करणं आहे. मग चांगल्यातून चांगलं कसं करता येतील नाही प्रशांत भाऊ, तर ते आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
करायचं
आता फवारणी आपण वेगवेगळे प्रत्येकजण करतो, वेगवेगळ्या प्रकारचं बियाणं लावतो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे खतं आपण देतो, सर्व आपण करून पाहिलं. मी सुद्धा माझ्या घरच्या शेतामध्ये सर्व करून पाहिलं, परंतु जे ॲव्हरेज वाढायला पाहिजे ते वाढूनच नाही राहिलं, कारण अंतर आपलं तेच होतं, तिथं बदल केला नाही.
तेच होतं. हा ना,
म्हणून आता कुठंतरी अंतरामध्ये बदल करून ज्यांच्या जमिनी ह्या एकदम भारी काळीच्या असेल त्या ठिकाणी 3 फुटाचे सारे फाडणे, 2 लावणे, 1 सोडणे, म्हणजे 3-6चं तिथं जोडवळ येते. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर त्या जमिनीमध्ये 4.5 बाय 1 फुटावर जेवढे कापसाची झाडाची संख्या बसते तेवढी झाडाची संख्या आपली त्या शेतात बसते. आता इथे पाहतो म्हटलं तर 2.5 बाय 5 बाय 1 फूट अंतरावर लागवड आहे. म्हणजे असं समजा की 3.75 बाय 1 फुटावर जेवढे झाडं बसते तेवढे झाडं याच्यात आलेले आहे. म्हणून कुठंतरी हा जो पॅटर्न आहे मंडळी जोडवळ पद्धतीचा, याला अमुक पॅटर्न तमुक पॅटर्न आम्ही म्हणणार नाही, कारण कसं आहे की हे जे लागवडीची पद्धत आहे हे आपण शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करता करता या गोष्टीवर इथपर्यंत आता आलेलो आहे. अजूनही पुन्हा याच्यात उत्पादन निघेपर्यंत आपल्याला वेळ आहे अभ्यास करायला. पण सध्याच्या परिस्थितीत मंडळी ज्या शेतकऱ्यांची जमीन एकदम हलकी आहे, जिथे कमरेच्यावर कपाशी वाढत नाही, पोटाच्यावर कपाशी वाढत नाही, त्या ठिकाणी 2 फुटाचे सारे फाडणे, दोन लावणे, एक सोडणे अशी जोडओळ पद्धत घेऊ शकतो. म्हणजे 4 आणि 2 6 भागीला 2 म्हणजे 1, म्हणजे 3 बाय 1 फुटावर जेवढे झाडं बसते तेवढे झाडं त्या पद्धतीत बसते. पण 4 फुटाचं अंतर असल्यामुळे हवा भेटते. त्याच्यानंतर 2.5 बाय 5 बाय 1 हे अंतर मध्यम जमिनीसाठी, जिथे कपाशी एवढी येते, छातीला येते. आणि त्या जमिनीत हे या शेतीमध्ये जर पाहतो म्हटलं तर अजूनही कपाशी वरत चाललेली आहे, तर इथे 3 बाय 6 बाय 1 सुद्धा जमू शकते.
जमू शकतो.
तर अशा पद्धतीनं हे अंतराचं जे टेक्निक आहे याच्यात जर आपण बदल केला, लागवडीच्या पद्धतीत जर आपण बदल केला तरच कुठंतरी आपण म्हणजे नेहमीच्या उत्पादनापेक्षा थोडंफार जास्त उत्पादन या कपाशीमध्ये घेऊ शकतो आणि कुठंतरी खर्च वजा जाता जो निव्वळ उत्पन्न आहे, प्रॉफिट आहे, ते कुठंतरी बऱ्यापैकी डोळ्यासमोर दिसू शकते. नाहीतर दरवर्षी आपण लावूनच राहिलो, शेती करूनच राहिलो, करूनच राहिलो, पुढं चाललो, पण त्याच्यात काही हिशोब लागून राहिला नाही. बघा ना, वेगवेगळे खतं वापरून पाहिले, वेगवेगळे औषधं वापरून पाहिले, सर्व काही करून पाहिलं, कोरडवाहू शेती करून पाहिली, बागायती शेती करून पाहिली, सगळं करून पाहिलं, पण जोपर्यंत या अंतरात आपण बदल करणार नाही तोपर्यंत उत्पादनच वाढणार नाही.
वाढणार नाही.
तर भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.